एक मराठा, एक मराठा.
अशा ऐतिहासिक जी सभा होणार आहे त्या सभास्थळी आपण आलो आणि त्या सभास्थळी आपण पाहतो की कुठली सभा असली तर सभेच्या वे- वेळेत लोक हजर होत नाही. इथं तीन तीन दिवसापासून अगोदर इथं प्रत्येक मराठा येतोय आणि काही ना काहीतरी इथून करण्यासाठी येतोय आणि काही ना काहीतरी संदेश देण्यासाठी येतोय. तर यांना आपण विचारूया. कुठून आले?
अ, बनगाव, अंबड तालुकाच.
तर तुमची अ, इथं कशी तयारी झाली सभेला येण्याची, कशी तयारी झाली?
गावाची पूर्ण पूर्ण तयारी झालेली आहे. गावामध्ये आमच्या चार पिकअप, एक चारशे सात आहे. पूर्ण वाहन आमचे वाहनं समजा फ्रीमध्ये टोटल गावकऱ्यांना पूर्ण लक्ष्मीसहित पूर्ण कडी कुलूप लावून आमचं गाव पूर्णपणे इथं येणार आहे. एवढंच नाही तर जे आपले आपले मराठा बांधव जे पूर्ण सातशे आठशे किलोमीटर इकडं नांदेड, पुणे, अमरावती साईड पूर्ण जे येणार आहेत त्यांच्यासाठी आमच्या गावाने पूर्ण पूर्ण गावाने एकत्र वर्गणी करून त्यांच्यासाठी पुरी भाजी असं पूर्ण पॅकिंग करून का दहा हजार पाण्याच्या बॉटल असे पूर्ण व्यवस्था करून नाश्त्याची आम्ही पूर्ण लांबून येणाऱ्या बांधवासाठी आम्ही अशी योग्य तयारी करून पूर्णपणे चौदा तारखेला येणार आहे.
बरोबर आहे. आपण अशा सभा बघतोय की स्वतःची शिदोरी सोबत घेऊन दुसऱ्याची सुद्धा व्यवस्था करणार आहेत आणि इथं जे जे होणार आहे ते सगळं काही असं ऑन रेकॉर्ड होणार आहे की न भूतो ना भविष्यती. तर प्रत्येकाला असं वाटतं की मी काहीतरी मांडलं पाहिजे, बोललं पाहिजे.
ताते बोलतील ताते.
अ, सगळीकडं दौरा काढला आणि त्यांना भरपूर प्रतिसाद भेटला, त्याच्याबद्दल तुम्हाला काय?
आमच्या गावाकडे समजा आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलेलो, हिंगोली जिल्ह्यातून आलेलो. त्यांची सभा झालेली आहे कुरुंदा येथे.
कुरुंदा सगळ्यात मोठी आणि जी पहिली मोठी सभा झाली ती कुरुंदाला.
हो. तिथं चौदा सोळा एकरमध्ये माणसाला बसायला जागा नव्हती. सोळा एकरमध्ये बसायला जागा नव्हती, एवढी मो भव्य सभा झालेली होती कुरुंद्यामध्ये.
आता इथं किती येणार? तिथं जर सोळा एकर पुरलं नाही तर इथं किती येते लोक?
आमच्या तालुक्यामधून किमान एखादा लाख लोक येतील इथं, एक लाख तरी किमान लोक येतील इथं.
बरं, आज आल्यानंतर तुम्ही काय बघितलं इथं?
मी काल आलो सर, मी काल
म्हणजे दहा तारखेला आले आज?
हां, दहा तारखेला आलो. काल आलो तो गावामध्ये चारपर्यंत थांबलो, नंतर आज सकाळी इकडं आलेलो.
तर मग इथं आता थांबणार का किती वेळ तुम्ही?
मी चौदा तारखेपर्यंत इथं थांबणार हो. हो.
आणि इथं थांबून नेमकं का-
कीर्तन आहे, कीर्तन ऐकणार, नंतर कीर्तन संपलं सकाळी इकडे येणार मी.
जे जे जे
जे काही मला सेवा घडेल ती मी इथं करणार.
पहा की असं प्रत्येकजण आपलं जे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये अ, टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर.